नमस्कार मंडळी, या चवळीच्या शेंगा खायला शेतात. आता तुम्ही म्हणाल की चवळीच्या शेंगा म्हणजे ह्यात काय एवढं कौतुक आहे. खरं सांगायचं म्हटलं तर माझ्यासाठी तरी मला कौतुकच आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या चवळीच्या शेंगा आहेत ना गावरान आहेत. म्हणजे माझं लग्न होऊन तीस वर्ष झाले, तर तीस वर्षापूर्वी मी खाल्लेले आहेत. त्याच्यानंतर फार फार तर एक समजा पंधरा वीस वर्षापूर्वी खाल्ले आहेत. पंधरा वीस वर्षानंतर मला गावरान चवळीची शेंग भेटलीच नाही आहे. आणि आत्ता सासूबाई होत्या त्यावेळेस टाकत होत्या, म्हणजे हायब्रीड ज्वारी होती त्याच्यामध्ये ते टाकायचे आणि ते भरपूर निघायचं. आता हायब्रीड पण राहिलं नाही आणि ह्या चवळीच्या शेंगा पण राहिल्या नाहीत. आणि त्या दुसऱ्या मिळतात बघा त्या बाजारात तीन तीन महिन्याला येणाऱ्या, त्याच्यात अजिबात चव नसते आणि ते काय माहिती ते वेगळीच चव लागते, ते मला नाही खायला आवडत. तर ह्या चवळीच्या शेंगा आता ह्या ज्या निब्बर आहेत ना, आपण ह्यातले दाणे सोलून ह्याची काय हिरवी मिरची जिरं टाकून आपण ह्याला मिक्सरला फिरवून किंवा खलबत्त्यात वाटून ह्याचा आपण बेसन बनवू शकतो, कांदा टोमॅटो टाकून. आणि ज्या कोवळ्या असतात अशा छोट्या छोट्या, ह्या बघा अशा, ह्याच्या आपण ना तोडून अशीच भाजी बनवू शकतो, फ्राय, काळ्या मसाल्याची म्हणा, लाल मसाल्याची किंवा हिरव्या मिरचीची, कशी पण खायला अप्रतिम असते ही भाजी. आणि तुम्हाला सांगू मला खूप आवडते, खरंच खूप आवडते, म्हणून मला खूप आनंद होत आहे. आणि ना काय माहिती काय बऱ्याच दिवसांनी ह्याचं बी भेटत नव्हतं की काय भेटत नव्हतं. सासूबाई होत्या तेव्हा त्यावेळेस लावत होत्या, पण आता यावर्षी आमच्या मुक्ताला कसं काय माहिती हे कुठून बी भेटलं आणि तिनेही तुरीमध्ये असा सगळा पट्टा लागवड केली. मुक्ता म्हणजे माझी धाकटी जाऊ, तिला ह्या शेतीतलं ज्ञान भरपूर आहे, कधी कुठे काय लावायचं हे तिला बऱ्यापैकी माहिती आहे. आत्ता पण ते तिकडे हौदाच्या त्या साईडला लसणाची लागवड करते आहे. तर हे बघा, हे असं दाखवा, हा बघा तुरीमध्ये दाखवा इकडे तुम्ही, तुरीमध्ये सगळ्या हे बघा असा पट्टा टाकलेला आहे तिने चवळीचा. आणि हां तुरीच्या पट्ट्याला टाकलं ना की ते व्यवस्थित येतं आणि म्हणजे ते तुटल्या जात नाही दुसऱ्या पिकात. आणि जी दुसरी चवळी येते त्याला आडचुंदी चवळी असं म्हणतात, तर ती चवळी टेस्टी नसते, ती तीनच महिन्यात निघते. आता ही चवळी कमीत कमी आठ ते नऊ महिने घेते, पण खायला एकदम छान असते. आणि आता राहिलं नाही तो, खरंच गावरान असं पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही, त्यामुळे आपल्याला हे कधीतरी भेटलं ना तर खूप आनंद, मला तरी खूप आनंद होतो. आणि जाहीर आहे की तुम्हालासुद्धा आनंद होत असेल, तुम्हाला आवडत असेल तर. तसंच चवळीच नाही तर कुठलीही गावरान गोष्ट आपल्याला भेटली की आपल्याला आपल्या लहानपणी जे खाल्लं आहे, जे आपण जे जगलो आहे ते त्याची आठवण येते आणि म्हणून आपल्याला आनंद होत असतो. आता पुढच्या पिढीला ह्या सगळ्या गोष्टी माहीतही व्हायच्या नाहीत आणि ह्याची आवड तर काय असण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते त्यांच्या नाहीच आहे, त्यांच्या नशिबातल्याच गोष्टी नाही आहेत ह्या, आपल्या होत्या म्हणून मला आवडतात. हे बघा मी तोडल्यात, भरपूर तोडल्यात, अशा कोवळ्या कोवळ्या पण थोड तोडल्यात, निब्बर तोडल्यात, आहेत भरपूरमध्ये, पण काय आहे दिसत नाहीत ते पानाबरोबर, हिरव्या हिरव्या असल्यामुळे त्या पानाबरोबर लपल्या जातात. अशा ह्या निब्बर पण उपयोगी पडतात, कोवळ्या पण उपयोगी पडतात आणि असतात, येतात ना तेव्हा खूप येतात अगदी, म्हणजे भीती पण वाटते ना, भरपूर पलीकडे सुकलेलं गवत वगैरे आहे, त्यामुळे भीती वाटते जरासं तोडायला, पण तोडल्या मी. तसंच आवड असल्यावर माणूस काही करतो, तशी गोष्ट असते. तर मी तोडल्या, थोड्याशाच तोडल्यात, आणखीन भरपूर आहेत, पण माझ्या जावेमुळे मला ह्या वेळेस तरी गावरान शेंगा खायला भेटतायत, तिचे धन्यवाद म्हणेल मी. <laughs> कारण मला मी कुठे लावणार आहे, मला येत नाही. खाण्यात आहे मी हुशार. <laughs> असो, हसण्याचा भाग वेगळा, पण खरंच पहिल्यासारखं राहिलं नाही. आणि भेंडी असते ना, भेंडीसुद्धा गावरान असते, आहेत मध्ये एक दोन झाडं, पण तुम्हाला सांगू का मंडळी, मला भेंडी नाही आवडत, कारण त्याला काटे असतात आणि ते जिभेला टोचतात. ते जे वयस्कर बायका आहेत त्या अजूनही त्या बाजारातली तसली भेंडी खात नाहीत. या काटेरी भेंड्या स्वच्छ पुसून वगैरे त्या व्यवस्थित बनवतात, खातात. हां, मी त्या भेंडीतले दाणे सोलून वगैरे त्याची आमटी खाते. तसंच चवळीच्या शेंगातले दाणेसुद्धा सोलून त्याचे भाजून बेसन थोडंसं टाकून काळ्या मसाल्याची आमटी अप्रतिम होते, ह्याचीसुद्धा आमटी होत असते. तर असं तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की मला जर आनंद झाला तर तुम्हाला माहिती की मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि लाँग व्हिडिओ मी बऱ्याच दिवसांनी टाकते आहे. माझ्या कामाच्या संसाराच्या व्यापात मला वेळ मिळाला नाही किंवा काही नसेल म्हणा, तर आता मी बऱ्याच दिवसांनी टाकला आहे, व्हिडिओ टाकते. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, चवळीच्या शेंगांसाठी कमेंट करायला नक्कीच विसरू नका. बाकी तुम तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, आभारी आहे तुम्हा सर्वांची. बाय.